नाशिक ग्रामीणच्या वणी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार आठ ऑक्टोबर रोजी वणी पोलीस ठाणे हद्दीत रात्र गस्त करत असताना देवपाडा गावात काळी पिवळी गाडी क्रमांक एम एच सतरा वीस त्रेचाळीस व गाडीत असलेली hero Splendor motorcycle M H पंधरा बी एम चोवीस ब्याण्णव संशयितरित्या घेऊन जात असताना त्यांना आढळले. त्यास थांबविण्यास सांगितले असता भरधाव वेगाने गाडी पळवू लागला असता त्याचा पाठलाग करत पुढे पुणेगाव येथे गाडी अडवून वाहन चालक महेंद्र किरण बागुल वय वीस यास चौकशी कामे ताब्यात घेतले असता त्याने नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून वाहन व मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी वणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.